मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी अपशब्द वापरल्याच्या निषेधार्थ माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रतिमेस गवळी वस्ती संघाच्या वतीनं मरिआई चौक येथे आंदोलन करण्यात आलं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. या नारायण राणेचं करायचं काय? या नारायण राणेचं करायचं काय? म- मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलाची दखल न घेणाऱ्या राज्य सरकारचं
या या नारायण राणेचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
कोंबडी चोर नाण्याचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील या सरकारचं करायचं काय? या इथं काय?
यावेळी गवळी वस्ती तालीम संघाचे अध्यक्ष महादेव गवळी, चंद्रकांत वानकर, औदुंबर जगताप, बाळासाहेब घुले, अरुण घुले, चंद्रकांत पवार, शामराव गांगर्डे, अरविंद गवळी, बबलू जगताप, शेखर कवटेकर, सुनील कदम, लहू गायकवाड, विष्णू जगताप, संदीप काशीद, वैभव जगताप, शंकर घुले, संतोष मोरे, लखन कारंडे, उमाकांत निकम, गुंडू भगरे आदींसह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.